आमचा मानस 9 थराचा आहे.
प्रोचा विचार केला नव्हता या वर्षी सुद्धा.
Govinda पथकाच्या स्थापनेच्या पहिल्याच वर्षी आपण 7 थर लावून मुंबईतल्या Govinda पथकांना एक वेगळ्या प्रकारचं चॅलेंज दिलं होतं. ठाण्याची जी मानाची हंडी समजली जाते टेंभी नाक्याची, ती फोडण्याचा मान पटकवला होता. त्या वर्षी आपण टेंभी नाक्यावर पोहोचू शकलो नव्हतो. दिघे साहेबांनी आपले जे संस्थापक होते वाडकर दादा यांना स्टेजवर बोलावून घेतलं. 2006 ते 2010चा आपला कार्यकाळ थोडासा बॅकफूटवर गेल्यासारखा होता.
एकत्र विचार केला, एक विचार करून नंतर मग त्या सरावाला आम्ही चालू केलं. मुलांनी पण तेवढा 100 ना 200% देऊन प्रयत्न केले आणि हॅट्सऑफ या पोरांना, खरंच खूप मेहनत घेतात ही पोरं. ठाण्यामध्ये 2005 साली सगळ्यात पहिला 8ची जी ट्राय मारणारं जर Govinda असेल तर ठाण्याचा राजा गोविंदा पथक होतं.
पण 8 वेळा आपण थर नुसते लावलेच नाही तर उतरवले यशस्वीपणे.
गणपती बाप्पा
मोरया. नमस्कार, मी प्रदीप दळवी, Govinda पथकाचा संस्थापक सदस्य. पाचपाखाडी रहिवासी संघ या आपल्या Govinda पथकाची स्थापना आपल्या प्रभागाचे माजी नगरसेवक कैलासवासी तुकारामदादा वाडकर यांनी 1996 साली केली. या स्थापनेच्या पहिल्याच वर्षी आपण ठाण्यातील समतानगर या भागात 7 थर लावून आपण ते व्यवस्थित उतरवले होते. पण त्या वर्षी आपण टेंभी नाक्यावर पोहोचू शकलो नव्हतो. 1997 साली आपण टेंभी नाक्यावर 7 थर लावले आणि मुंबईत एक Govinda होता त्यांच्याबरोबर, कारण त्यावेळी फक्त एकच हंडी बांधली जायची. मुंबईतल्या Govinda होता त्यांच्याबरोबर आपली कॉम्पिटिशन झाली. त्यांनी 2-3 वेळा 7 थर लावले, आपण 2-3 वेळा 7 थर लावले. तेव्हा मग दिघे साहेबांनी आपले जे संस्थापक होते वाडकर दादा यांना स्टेजवर बोलावून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही आहेत तिथंच थांबा, ही हंडी मुंबईकरांना फोडू द्या, कारण पूर्वीपासून तेच फोडत आलेले आहेत. तुम्ही ठाणेकरांनी पहिल्यांदा चॅलेंज दिलंय, ठाणेकरांनी पहिल्यांदा 7 लावले आहेत, म्हणून आपण त्याच रकमेची त्याच याची हंडी आपण पुन्हा तुमच्यासाठी बांधूया, ती तुम्ही फोडा. आणि त्याच वर्षापासून मग त्या सगळीकडे ठाण्यात 2 हंड्या बांधल्या जाऊ लागल्या, एक ठाण्याची आणि एक मुंबईकरांसाठी. त्या वर्षापासून आपण पुन्हा 98 साली तिथे हंडी फोडली. 99 साली थोडासा आपला प्रयत्न हुकला होता. पुन्हा 2002 2003 साली आपण टेंभी नाक्यावर 2 वेळा हंड्या फोडलेले. 2005 साली आपण ठाण्यात पहिल्यांदा प्रयत्न केला 8 थराचा, तो थोडक्यात हुकला. प्रयत्न खूप हे होते, कारण त्यावेळेला आपण मुंबईकरांची स्टाईल जी वेगळी, आपली ठाणेकरांची स्टाईल वेगळी होती. त्या पद्धतीने म्हणजे जोडीवर 3 एक्के मारणं अधांतरी असतात, ते सोपं नव्हतं. आपण ते प्रयत्न केले. 8 थराचा प्रयत्न आपल्या थोडक्यात हुकल्यामुळे थोडीशी मुलांना दुखापत झाली होती. 2006 ते 2010चा आपला कार्यकाळ थोडासा बॅकफूटवर गेल्यासारखा होता, कारण सगळीच मुलं जी 96 पासून जी होती, कोण कामधंद्यानिमित्त किंवा कोणाचे लग्न झाले, इतर सगळे घर प्रपंचात अडकल्यामुळे थोडीशी ती बाजूला झाली. आणि मग पुन्हा नव्याने सगळ्या युवकांना जमा करण्याचा एक प्रयत्न चालू होता. मोजकेच फक्त जे 20-25 जे जुने होते ते त्यासाठी प्रयत्न करत होते. युवा पिढीला सगळे घेणं किंवा त्यांना यात सामील करून घेणं सोपी गोष्ट नव्हती, तरी तो प्रयत्न आम्ही चालू ठेवला. 2010 नंतर आपण पुन्हा एक वेगळी भरारी घेतली.
आणि 2005 मध्ये आमची तयारी होती ऍक्च्युली, खूप पोरांनी त्या वर्षी पण मेहनत घेतली. पुन्हा आम्ही 8चा सेट तयार केला आणि ठाण्यामध्ये 2005 साली सगळ्यात पहिला 8ची जी ट्राय मारणारं जर Govinda असेल तर ठाण्याचा राजा गोविंदा पथक होतं, ओपन हाऊसच्या अंडीखाली. तर तो आमचा थोडासा एक प्रयत्न हुकला आणि त्याच्यानंतर मग पुन्हा मंडळ त्याच याच्यावरती प्रयत्न करत राहिला, पुढे पुढे त्याचे प्रयत्न चालू राहिले. प्रोचा ऍक्च्युली कसं होतं ना, आम्ही सगळ्यात पहिला प्रोचा विचार केला नव्हता या वर्षी सुद्धा. आमच्याकडे थोडासा प्रॉब्लेम होता, सेट चांगला होता, आम्ही गेल्या वर्षी पण लावून उतरत होतो. गेल्या वर्षी आम्हाला ना ऍक्च्युली याच्यावर फेसबुकला असेल किंवा इन्स्टाला असेल, बाहेरच्या गोविंदाकडनं पण आम्हाला हे आलं होतं की तुम्ही जास्त करून तिकडे सिलेक्ट झाले पाहिजे किंवा तुम्ही तिकडे फॉर्म भरला पाहिजे, तुम्ही एवढं चांगली तुमची तयारी आहे. आणि तयारी खरंच गेल्या वर्षी खूप चांगली असेल, जसे भाऊ आम्हाला आता बोलले त्याचप्रमाणे सगळीकडे 8 उतरले, सगळीकडे आणि सगळ्या लोकांनी बघितलं. पण कुठेतरी असं होतं की आपण ह्या वर्षी सिलेक्ट झालो पाहिजे. तर मग सगळ्या पोरांनी एकत्र विचार केला, एक विचार करून नंतर मग त्या सरावाला आम्ही चालू केलं. चालू केल्यानंतर असा प्रॉब्लेम होता की 3-4 वर्ष आम्हाला ऍक्च्युली पूर्ण सेट आणि पूर्ण थर कडक करण्यामध्ये गेले. तर आम्ही इथे कुठेतरी ना स्पीडमध्ये बसत नव्हतो, तर स्पीडची जी तयारी करायची होती ती चॅलेंजिंग होती आमच्याकडे. परत काय होतं की काही पोरं जायचे प्रो बघायला आणि काही जात नव्हते, कारण का आपली टीम नसल्यामुळे. मी स्वतः पण कधी आपली टीम नव्हती म्हणून मी तेवढा कधी बघायचा एवढा प्रयत्न नाही केला की ऑनलाईन पण बघायचा प्रयत्न केला नाही. पण सगळ्या पोरांनी जिद्दीने फॉर्म भरला, सिलेक्ट झालो. सिलेक्ट झाल्यानंतर जे तयारी करण्याचा चॅलेंज होता ते खरोखर खडतर प्रवास होता. सगळ्या पोरांनी पण मेहनत केली त्याच्यामध्ये. मग स्पीकर लावून असेल तयारी किंवा आपण काही व्हिडिओज घेऊन त्याच्यावरती पोरांना काही शिकवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर स्पीडवरती काम करण्याचा प्रयत्न केला. मुलांनी पण तेवढा 100 ना 200% देऊन प्रयत्न केले. आणि आम्ही लास्टच्या 3 दिवसामध्ये ऍक्च्युली चमत्कार बोलायला लागेल या पोरांचा, की एवढा स्लो जाणारी पोरं तीच पोरं एवढा स्पीडला जायला लागली की कितीचा होता टायमिंग आपला भाऊ? 50, म्हणजे एंडला 50चा होता, पण आम्ही सुरुवात केला तेव्हा 70
1:24.
1 मिनिट 24 सेकंड असं होतं.
जास्त होता, त्याहीपेक्षा जास्त होता.
तर ते प्रॅक्टिस करत करत पोरांनी मनावरती घेतलं आणि काहीतरी आपल्याला तिथे बसायचं आहे या पद्धतीने त्यांनी तयारी केली आणि हॅट्सऑफ या पोरांना, खरंच खूप मेहनत घेतात ही पोरं.
2018 नंतर पुन्हा आपण सगळा प्रयत्न चालू ठेवला. मागील वर्षी 2024 साली आपण थोडं पद्धतीमध्ये बदल केला, कारण हे आता फक्त उत्सव नाही नसून याला एक खेळाचं स्वरूप प्राप्त झालंय आणि म्हणून आपण काळाप्रमाणे बदलाव करून आपण मुंबईकरांच्या पद्धतीनेच आपण मागच्या वर्षापासून आपण प्रयत्न करतोय. मागच्या वर्षी आपण जागेवर, म्हणजे सरावाच्या जागेवर आपण 3 ठिकाणी 8 थर लावले आणि संपूर्ण ठाणे शहरामध्ये आपण 5 वेळा, म्हणजे असे एकूण 8 वेळा आपण थर नुसते लावलेच नाही तर उतरवले यशस्वीपणे आणि 0 दुखापत म्हणजे 0 इंजुरी हे करून आपण घरी आलेलो आहोत. यावर्षी आमचा मानस आहे, म्हणजे प्रॅक्टिस मागील 2 महिने चालू आहे. जागेवर आपण आतापर्यंत 2 वेळा 8 थर लावून उतरवलेत यशस्वीपणे. आमचा मानस 9 थराचा आहे, त्या दृष्टीने प्रयत्नही चालू आहे.